हॅलो गाईज, मी प्रियंका. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. सध्या जसा साड्यांचा ट्रेंड चालू आहे, वेगवेगळ्या टाईपच्या साड्या घालणं, साड्यांमध्ये जशी जशी फॅशन येते त्यानुसार आपण आपल्या स्वतःला अपडेट करत असतो. त्याचप्रमाणे ब्लाऊजमध्ये सुद्धा खूप ट्रेंडिंग आणि खूप युनिक अशा डिझाईन आलेल्या आहेत. ब्लाऊजमध्ये तुम्हाला अनेक डिझाईन पाहायला मिळतात आणि त्यामध्ये तुम्हाला सध्या नवीन ट्रेंडिंगमध्ये चाललेली जी कोणती ब्लाऊजची फॅशन आहे त्याबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या सर्व फ्रेंड्ससोबत शेअर करा. प्रत्येक महिला काय करते की जे साडीवरती ब्लाऊज आलेले असतात, ब्लाऊज पीस आलेले असतात, ते न शिवता तुम्ही रेडीमेड ब्लाऊज घेता. रेडीमेड ब्लाऊज घेऊन त्याच्यामध्ये युनिक युनिक डिझाईन असतात, ट्रेंडिंग असतात, फॅशननुसार असतात आणि तसे ब्लाऊज घेऊन तुम्ही ते साडीवरती वेअर करता. सध्या साडीचा जमाना आणि ब्लाऊजचा जमाना असा आलेला आहे की ज्या कलरची साडी आहे त्याच्या अपोजिट ब्लाऊज घातला जातो आणि ते जे कॉम्बिनेशन असतं ना ते सुद्धा खूप युनिक वाटतं. रेडीमेड ब्लाऊज घेणं आता सर्वच पसंत करतात, कारण त्यामध्ये तुम्हाला खूप युनिक डिझाईन मिळतात, फॅशनमध्ये असतात आणि तुम्हाला जशा हव्या आहेत तशा डिझाईनसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतात. तर सध्या प्युअर कॉटनमध्ये हकोबा ब्लाऊज, प्युअर कॉटनमध्ये हकोबा ब्लाऊज हे ब्लाऊजचं एक नाव आहे आणि सध्या या ब्लाऊजची खूप ट्रेंडिंगमध्ये फॅशन चालू आहे. यामध्ये तुम्हाला खूप युनिक युनिक डिझाईन पाहायला मिळतात आणि हे प्युअर कॉटन असतं. हे ब्लाऊज प्युअर कॉटन असल्यामुळे तुम्हाला हे वेअर करायला खूप कम्फर्टेबल आहे आणि याने तुमचा लुकही स्टायलिश येतो. यामध्ये तुम्हाला प्रत्येक कलर मिळतील. आपण ज्या डेली वेअर साड्या घालतो त्यावरती सुद्धा तुम्ही हे हकोबा ब्लाऊज यूज करू शकता. यामुळे तुम्ही खूप स्टायलिश दिसाल. दुसरी गोष्ट, प्रत्येक साडीवरचा रनिंग ब्लाऊज म्हणजे साडीमध्ये जो ब्लाऊज पीस असतो तो शिवत बसण्यापेक्षा जर तुम्ही असे ब्लाऊज आणले आणि याचं कॉन्ट्रास्ट साड्यावरती केलं तर ते खूप छान दिसतं. यामध्ये सुद्धा तुम्हाला अनेक डिझाईन मिळतात. जर तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये आणि अगदी स्टायलिश लुक देणारे हवे असतील तर यामध्ये तुम्ही वी नेकचे जे गळे असतात असे ब्लाऊज तुम्ही पसंत करू शकता. त्यावरती बोची डिझाईन असते ती तुम्ही पसंत करू शकता. आपण ज्यावेळी डेली वेअर साड्या घालतो ना तेव्हा साड्या घालून घालून सुद्धा आपल्याला बोर होत असतं. मग आपण वेगवेगळ्या साड्या वेअर करतो की जेणेकरून आपल्याला छान वाटेल. त्याचप्रमाणे जर तुम्ही जे डेली रनिंग म्हणजे साड्यांवरचे जे ब्लाऊज असतात ते घालण्यापेक्षा जर तुम्ही असे हकोबा ब्लाऊज ते त्यामध्ये सुद्धा युनिक युनिक डिझाईन ट्रेंडिंगमध्ये असलेल्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही स्टायलिश असतील किंवा अगदी नॉर्मल अशा डिझाईनचे ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता. हे ब्लाऊज तुमच्या वॉर्डरोबमध्ये असायलाच हवे, कारण तुम्ही जर डेली वेअरच्या साड्यांवरती हे ब्लाऊज यूज केले किंवा कुठल्याही फंक्शनला यूज केले, कुठेही जाताना यूज केले ना तरी त्याने तुमचा लुक स्टायलिश दिसणार आहे आणि तुम्हाला त्याच्यामुळे क्लासिक फील येणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही चार चौघींमध्ये उठून दिसाल, युनिक दिसाल आणि सर्वच जण तुम्हाला त्या ब्लाऊजबद्दल सुद्धा विचारतील.
इतक्या छान छान डिझाईन यामध्ये तुम्हाला आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की साडी छान असते तर त्याचा ब्लाऊज पीस खूपच सिम्पल असतो आणि तो आपल्याला आवडत नाही, किंवा ब्लाऊज पीसचं कापड छान नसतं किंवा मग खूप कमी पडतं. मग अशा वेळी तुम्ही रेडीमेड ब्लाऊजचा ऑप्शन चूज करता आणि तेव्हा जर तुम्ही हे हकोबा ब्लाऊज घेतलेत तर ते खूप छान होणार आहे. यामुळे तुमचा लुक स्मार्ट दिसणार आहे, तुम्ही खूप स्टायलिश दिसणार आहात. तर तुम्ही नक्की डेली वेअर असेल, कुठल्याही फंक्शनला जाणार असाल, कुठेही तुम्ही हे हकोबा ब्लाऊज वेअर करा आणि तुमचा लुक स्टायलिश बनवून घ्या. तर तुम्हाला या डिझाईन्स आवडल्या असतील, ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सर्व फिमेल फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.